कोथिंबीर आहे, स्वस्त मिळाली. जोडी मोठी होती, दहा दहा रुपयालाच मिळाली. आता कोथिंबीर स्वस्त झाली दुसऱ्या दिवशी समजलं. आम्हाला वाटलं स्वस्त मिळाली, पण दुसऱ्या दिवशी म्हणे की कोथिंबीर स्वस्त झाली आता, त्याच्यामुळं दहा दहा रुपयाला मोठी मोठी जोडी मिळाली. पाच जोड्या आणल्या होत्या मी, निवडून ठेवल्या, म्हणजे कापून ठेवल्या अर्ध्या अशा वरचे वरचे भाग, खालचा भाग. मीठ, मिरची, लसूण ठेचा आहे, हळद आहे, जिरे, कोथिंबीर, मीठ, ही कोथिंबीर आहे आणि बेसन पीठ. त्याच्यामध्ये आता पाणी टाकून कालवून घ्यायचं. सगळं एकत्र केलेलं आहे, ते कालवून घेतलं आहे. पीठ कालवलं आहे, नुसतं कोरडंच आहे अजून. पाणी टाकून ओलं करून घेतलं. म्हणजे आपण भज्यांना कसं पीठ मळतो तसं पीठ करतो तसं केलेलं. थोडंसं पातळसरच होतं. मग ही चाळणीला तेल लावून त्याच्यामध्ये हे पीठ टाकलं, कोथिंबीर, बेसन पीठ आणि मसाला. पातळ हे केलं कारण माझी चाळण आहे ना मोठी होती, तर पातळ पातळ टाकलेलं. आणि मी अर्ध्या कोथिंबीरीचंच केलं, अर्धी कोथिंबीर तशीच होती. वाफवायला ठेवलं होतं, वाफून झालं आहे. आता ते ग्लास असतो ना, आपण पुरी कापतो, तर ग्लासानीच कापलं वरून वड्या. खरं तर याला कोथिंबीरीच्या वड्या नाही म्हणायला पाहिजे, कोथिंबीरीचा पुऱ्या पुऱ्या, कारण आपण पुऱ्या ग्लासानेच कापतो ना. किंवा मग कोथिंबीरीचा वडा वडा. हे वड्या केलेल्या आहे, गोल गोल आहे, मोठा गोल होतो आहे हा. गोल क कापल्या आहेत ग्लासाने, तर चांगल्या झालेल्या, म्हणजे फुटल्या वगैरे नव्हत्या तुटल्यामध्ये. ते माझ्याकडं स्टँड नाही आहे ना, तर मी एका हातामध्ये मोबाईल आहे आणि एका हाताने कापते, तर मला कापता पण येत नव्हतं. मोबाईल पण हलत होता आणि ती चाळण पण हलत होती, तर तसंच मी कापलं. अजून काय मी स्टँड घेतलेलं नाही आहे, घेईल तर मग परात पण नाही हलणार, मी दुसऱ्या हाताने पकडेल आणि मोबाईल स्टँडला राहील. ते अशा प्रकारे वड्या कापलेल्या आहे मी, कोथिंबीरीच्या वड्या.
छान चव झालेली आणि गोल गोल झाल्या ना, वेगळ्या प्रकारच्या झालेल्या त्या. खाताने छान वाटत होत्या. सॉससोबत खाल्ल्या, सॉस आणि वड्या तव्यावरती तेल टाकून भाजल्या, थोडंसं तेल टाकून फ्राय केला. अशा प्रकारे कोथिंबीरचा वडा तयार झालेला आहे.